नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. उन्हाळी हंगामामध्ये झेंडूची लागवड केल्यानंतर पहिल्या तीस दिवसात कसं कामकाज कराल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस तापमान वाढतं आणि अशा वेळेस आपण झेंडूची लागवड करतो, फेब्रुवारी एंडिंग असेल, फेब्रुवारीच्या मध्यावधी असेल किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यात असेल, तर सुरुवातीच्या तीस दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला एप्रिल एंड असेल, मे असेल, जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये चांगलं उत्पादन घेऊन चांगला बाजारभाव आपल्याला कसा मिळवता येईल, त्यासाठी पहिल्या तीस दिवसातील कामकाज किती महत्त्वाचं आहे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ज्यांच्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत, आठ दिवसापूर्वी लागवड केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील त्र्यंबक बर्के,
सुनील त्र्यंबक बर्के. आपला मोबाईल नंबर,
पंच्याण्णव पंच्याण्णव सोळा पाच हजार दोन, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला ॲड्रेस. हा आपला आठ नऊ दिवसाचा प्लॉट आहे. डॉक्टर किसानकडे तुम्ही रजिस्टर केला, तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली Drenching काय आली तुम्हाला? प्लॅटिनम,
प्लॅटिनम आणि
एक लिटर प्लॅटिनम. मित्रांनो, मोबाईलमध्ये बघून सांगितलं तरी चालेल.
चालेल.
पहिली Drenching असते तीन ते चार दिवसाच्या दरम्यान, एकरी एक लिटर प्लॅटिनम.
हां हां
बघा तुमच्या मोबाईलमध्ये काय आलंय, वाचून सांगा पाहिजे तर. आपल्याकडे वेळ कमी आहे. शेड्यूल दिसतंय का तुम्हाला?
हो हो तेरा चाळीस तेरा चार किलो,
अजून
एक्ट्रा शंभर,
त्याच्यासोबत बुरशीनाशक होतं.
रोको.
मित्रांनो, या ठिकाणी दाखवा बरं मला, शेड्यूल आहे का?
हो हो
कॅमेरामॅन इकडे या. चौदा दोन चौदा दोन ला Drenching दिसते तुम्हाला. प्लॅटिनम एक लिटर, तेरा चाळीस तेरा चार किलो, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम दिसत असेल. चौदा दोन व्हिडिओ घेतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या दिवशी एकोणावीस तारखेला हा व्हिडिओ घेतोय. कदाचित हा बावीस तेवीस तारखेला तुम्ही युट्यूब लाईव्ह बघाल, युट्यूबला बघाल. प्रामुख्याने ही तुम्ही चार पाच दिवसापूर्वी Drenching केली, या ड्रिंचिंगचा तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
हां, या झाडाला पूर्ण काळोखी आली आहे आणि हा फुटवा पण व्यवस्थित झालेला आहे, एकदम व्यवस्थित दिसते झाड.
क्रम कसा झाला?
स्टंप बघा एकदम व्यवस्थित आहे. हा फुटवा पण आहे ना एकदम व्यवस्थित निघतोय बघा.
याच्या अगोदर असं चौथ्या पाचव्या दिवशी Drenching करून चार दिवसात रिझल्ट आला का?
नाही नाही, हे ही ही सेटिंग पूर्ण पूर्ण आम्हाला वीस ते पंचवीस दिवस लागायचे अशी सेटिंग व्हायला. ही आज आम्हाला आठ दिवसाच्या आत दिसते.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे पहिल्या तीस दिवसात काय काम करायचं. पहिल्या चौथ्या पाचव्या दिवशीची Drenching तुम्ही ऐकली, एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्यासोबत तुम्ही घेतलं चार किलो, तीन ते चार किलो तेरा चाळीस तेरा आणि त्याच्यासोबत ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, जेणेकरून नागाळे असेल, थ्रिप्स असेल याचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी आपण ही Drenching करून घेतली. पाचव्या सहाव्या दिवशी फवारणी तुम्ही केली, प्रोक्लेम शंभर ग्रॅम, नीम शंभर मिली, अँट्राकॉल चारशे ग्रॅम. त्याच्यानंतर दहाव्या अकराव्या दिवशी तुम्ही Drenching करताय पुढची, अकराव्या बाराव्या दिवशी, दहाव्या अकराव्या बाराव्या दिवशी Drenching करताय एकरी पाचशे मिली फाईव्ह जी, त्याच्यासोबत तीन किलो.
कॅल्शियम नायट्रेट आणि त्यानंतर फवारणी करताय तुम्ही झेडेलेक्स अडीचशे मिली, अबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम. आपण तीस दिवसाचं शेड्यूल आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यानंतर एकोणावीस वीस एकवीस बावीस दिवसाला एकोणावीस वीस एकवीस बावीस या चार दिवसामध्ये तुम्हाला Drenching करायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा आणि त्यानंतर फवारणी करायची तुम्हाला स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. ही फवारणी झाली, तीन चार दिवस जाऊ द्या, फवारणी करायची तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या फुटव्यांची संख्या मिळते. पण भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, हा रोग येऊ नये म्हणून झेंडू पिकामध्ये आपल्याला पंचवीस दिवसाला फवारणी करायची डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्याहत्तर चारशे ग्रॅम. आणि त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दिवसाला तुम्हाला Drenching करायची आहे एकरी एक लिटर हॅपी न्यूज, जेणेकरून कळ्यांची संख्या खूप चांगली मिळवायची आहे, जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे. त्यासाठी मास्टर ॲग्रोचं हॅपी न्यूज एक लिटर पाच किलो झिरो साठ वीस आणि त्यासोबत पाचशे ग्रॅम सूक्ष्म अन्नद्रव्य बोरांचा वापर आपण करून घेतला. आणि त्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम. आणि त्यानंतर खूप महत्वाची फवारणी आहे झेंडू पिकामध्ये आपल्याला ती फवारणी करायची आहे मिओथ्रीन अडीचशे मिली पस्तीस चाळीस दिवसाला. आपला व्हिडिओचा विषय होता तीस दिवसापर्यंत, तरी देखील एक इंटिमेशन देतो. मिओथ्रीन अडीचशे मिली, ॲसिपेट दीडशे ग्रॅम ही फवारणी करून घ्यायची आहे. फुलं लागायला सुरुवात होते त्यावेळेस मावा असेल, काळा मावा असेल, थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल, रेड माइट्स असेल, त्यासाठी परत एकदा झेड एल एक्स आबाशिन आणि कॉम्बिफटची फवारणी जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायची. आजचा हा व्हिडिओ देत असताना झेंडू पिकामध्ये ज्यावेळेस लग्न सराई असते, पुढे जाऊन आपलं बऱ्याचशा गोष्टी आहे, फुलांना डिमांड असते, त्यावेळेस आपण जास्तीचा नफा मिळवत असताना उत्पादन खर्च कसा कमी ठेवून चांगलं उत्पादन घेता येईल. आणि आजच्या या प्लॉटमधून शंभर टक्के आज आठ नऊ दिवसाचा प्लॉट आहे, ज्यावेळेस हा प्लॉट पन्नास दिवसाचा होईल, याच शेतकऱ्यासोबत पन्नास दिवसाचा प्लॉट कसा हिरवागार असतो, फुलांची संख्या कशी असते, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. पहिल्यांदा डॉक्टर किसानला जोडले, एकंदरीत काय वाटलं तुम्हाला, इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकाल तुम्ही?
सरांचं जे <clears throat> शेड्यूल आहे ना ते एकदम व्यवस्थित आहे. कमी खर्चामध्ये आपल्याला कसं जास्त उत्पन्न काढता येईल आणि झाडांची कशी ग्रोथ व्यवस्थित करता येईल याबद्दल योग्य अतिशय योग्य मार्गदर्शन सर करताय, ते सर्वांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे.
तुमचा मोबाईल नंबर देखील आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यावर या शेतकऱ्याला तुम्ही कॉल करू शकतात. ऍड्रेस आहे, आजूबाजूचे शेतकरी या ठिकाणी येऊन बघू शकतात. मोबाईल मधलं वेळापत्रक देखील त्यांच्याकडून तुम्ही बघू शकतात, जेणेकरून खरोखर डॉक्टर किसानने आजपर्यंत शेतकऱ्यांसोबत कधी चिटिंग केली नाही आणि भविष्यात कधी करणार नाही. आजच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाला मी शपथ घेतो की शेतकऱ्यांचं अजून कसं हित जोपासता येईल, त्यांचा खर्च कसा कमी करता येईल, वेगवेगळ्या प्रकारची शेती करत असताना उत्पादनात कशी वाढ करता येईल, हेच आश्वासन तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देतो. जरी व्हिडिओ एकोणावीस फेब्रुवारीला घेतला, तो तुम्ही बघाल बावीस तेवीस फेब्रुवारीला. ठीक आहे, ज्यावेळेस दौऱ्यावर असतो आणि त्या भागामध्ये जिथं चार पाच प्लॉटला व्हिजिट करतो तिथं एक दोन व्हिडिओ घेतले जातात आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत काही उशिरापर्यंत येतात, म्हणून व्हिडिओची तारीख तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. नमस्कार.
नमस्कार.